नमस्कार, श्री स्वामी समर्थ Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वास्तुशास्त्रानुसार आपण काही गोष्टी केल्या तर खूप काही गोष्टी आपल्या आयुष्यात चांगल्या घडतात. येणाऱ्या नवीन वर्षात नवीन काही नवीन बदल करून पाहूया. त्यामध्ये घरात कोणत्या गोष्टी, वस्तू कोठे ठेवल्याने त्याचे सकारात्मक परिणाम मिळतील ते पाहूया. घड्याळ हे नेहमी उत्तर दिशेला लावायला हवं. त्यामुळे खूप साऱ्या कामात ग्रोथ होते. तुमच्या आयुष्यात प्रॉस्पेरिटी मिळते. तुम्ही चांगल्या गोष्टींना आकर्षित करू शकता. घड्याळ हे नेहमी उत्तर दिशेला लावावे. आपल्या घराजवळ पूर्व आणि उत्तर दिशेला झाडे लावा. उत्तर दिशा ही प्रगती आणि यशाची दिशा आहे. तसेच कुबेराची दिशा सुद्धा उत्तर दिशा आहे. त्यामुळे उत्तर दिशा ही सकारात्मकता आणि नवचैतन्याची दिशा मानतात. त्यामुळे ही दिशा कायम स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवा. ज्या लोकांच्या घरात सतत भांडण, किरकिर, काही समस्या चालू असतात किंवा नातेसंबंधात समस्या असतील अशा लोकांनी दक्षिण दिशेला किंवा दक्षिण पश्चिमेला जर झाडे असतील तर ती तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला लावू शकता. आपण काय करतो, जिथे जागा दिसेल तिथे आपण झाडे लावतो. तर तसे न करता तुम्ही जास्तीत जास्त पूर्व आणि उत्तर दिशेला झाडे लावावीत. चुकीच्या दिशेला काही गोष्टी केल्याने त्याचे परिणामही वाईटच मिळतात. त्यामुळे घड्याळ हे चुकूनही दक्षिण दिशेला लावू नये. वेळेला आपण खूप महत्त्व देतो आणि वेळ चांगली तर सर्व चांगलं. म्हणून आपली वेळ बदलवायची असेल तर आपले काम, व्यापार, नोकरी यात मोठे यश मिळवायचं असेल तर घड्याळ हे उत्तर दिशेला अवश्य लावावे आणि घड्याळ हे नेहमी गोल आकारात असावे. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टींचा बदल करून आपण आपल्या आयुष्यात नवीन बदल घडवून आणू शकतो. श्री स्वामी समर्थ.